हां, बरं, कोण्या जिल्ह्यातून आला ताई तुम्ही?
बसायला सांगितलेलं आहे.
काय मागणी आहे तुमच्या?
आम्ही नाशिक करून घ्यायला पाहिजे सर, परमनंट करून घ्यायला पाहिजे आणि पगार वाढ दिली पाहिजे.
नाशिक
निदान 30-40 हजार तरी पगार दिला पाहिजे आणि सगळं फॅसिलिटी दिला पाहिजे सर.
पगार वाढायला गुरुजन
PF वगैरे HRA सगळं सगळं दिलं पाहिजे आम्हाला. हो, परमनंट झाल्यावर सगळ्या फॅसिलिटी दिल्याच पाहिजे आम्हाला.
तुमची आता पहिली मागणी काय आहे? म्हणजे तुम्हाला कंत्राटी स्वरूपात डायरेक्ट परमनंट करायला बरं, आम्ही काय प्रशिक्षणार्थी
घ्यायला पाहिजे. हो हो हो. आहे ना सर, आमचं क्वालिफिकेशन आहे, असं थोडी का आम्ही अडाणी आहे. क्वालिफिकेशन आहे ना, मग परमनंट करून घ्या.
आपल्यामुळे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होईल असं वाटणार नाही का तुम्हाला?
नाही, तसं नाही म्हणता येणार सर. सर, तसं काही असतं तर त्यांनी पण फॉर्म भरायला पाहिजे होते.
हा, बरोबर. पण आता समजा 1 लाख
त्यांचं काम शिकलोय, त्याचा अनुभव आलाय आम्हाला.
आणि कमी पगारामध्ये तुम्ही काम करताय सध्या, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की
रोजंदारी करून तुम्ही आम्हाला 3 वर्ष तरी कॉन्ट्रॅक्ट बेसवर ठेवून मग नंतर तुम्ही आमचं काम पाहून आम्हाला पुढे रोजगार द्या ना, परमनंट करा ना.
बरोबर.
अर्धवट कसं करताय तुम्ही?
बरोबर. मग आज चाकूरकर साहेब बोलत आपल्या ह्या नाशिक जिल्ह्यामधील भगिनी होत्या, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार आणि जसं इतर सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना ज्या सुखसुविधा मिळतात तशा पद्धतीने आम्हाला सुद्धा मिळायला पाहिजेत. निश्चितच या तुमच्या मागण्या पूर्ण होत. बघा, चाकूरकर साहेब बोलत असताना ताई तुम्ही अत्यंत तीव्रपणे भावना आपल्या व्यक्त केल्यात, अत्यंत संतप्तपणे तुम्ही बोलला होतात. नेमक्या काय भावना आहेत तुमच्या, काय मागण्या आहेत?
दादा, आमचं सर्वांचं फक्त एकच म्हणणं आहे, नाशिक जिल्ह्याचं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रशिक्षणार्थींचं एकच म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही आम्हाला योजना राबवून दिली, आम्ही त्याबद्दल तुमचे शतशः म्हणजे आभारी आहोत आम्ही तुमच्या सरकारचे, आम्हाला त्याबद्दल कुठल्या प्रकारचा वाद नाही आहे. पण तुम्ही GR मध्ये बोलताना असं बोललं होतं 4.5चा मुद्दा की ज्या वेळेस आस्थापनेला यांची गरज असेल आम्ही त्यावेळेस तुम्ही प्रशिक्षणार्थींना आम्ही परमनंट करू, आम्ही रोजगार त्यांना तिथे प्राप्त करून देऊ. ठीक आहे, आम्ही तुम्हाला म्हणत पण नाही आहोत की आम्हाला तुम्ही लगेच परमनंट तुम्ही करा. आम्हाला माहिती आहे काय प्रशासन आहे, काय शासनाचे नियम आहेत, काय नाही आहेत. संविधानात्मकरित्या आपल्या महाराष्ट्रामध्ये काय पूर्ण भारतामध्ये सगळ्या गोष्टी घडत असतात. पण मला हे कळत नाही आहे की आता 50% जी म्हणजे 1.25 लाख प्रशिक्षणार्थी इथे काम करत होती ह्या योजनेमध्ये, आता ही संख्या 50% आलेली आहे. मग अजूनही सरकार झोपली आहे का? का म्हणून या सरकारचे डोळे उघडत नाहीये? यांना जर खरंच एवढा खुर्चीचा माज असेल ना तर या सरकारला एकच सांगा की खुर्ची जी बनवतो ना म्हणा, जो तुला वोट करतोय ना म्हणा बाबा, तोच माणूस खुर्ची बनवतोय. त्याने जर खुर्ची बंद केलं ना बनवायचं, तुला खुर्ची राहणार नाही म्हणा, आणि हा तुला सर्वसामान्य माणूसही तुला निवडून देणार नाही म्हणावं. बस त्यांना एवढंच सांगायचंय की तुम्ही ज्या पद्धतीने युवा पिढीसोबत तुम्ही छळ करता आहेत म्हणावं, हे खूप वाईट आहे. आणि जर यांनी तुमचा छळ करायचं जर ठरवलं तर तुमचं किती वाईट होऊ शकतं हे आम्ही सांगू नाही शकत म्हणावं.
मला एक सांगा, ज्यावेळेला शासनाने GR काढला, शासनाचं अद्याप सुद्धा असं म्हणणं आहे की ही प्रशिक्षण योजना आहे, विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घ्यावं आणि सोडून द्यावं. तुम्ही अशी का मागणी करता आहात?
त्याचा
प्रशिक्षणाचं करायचं काय?
प्रशिक्षण घेऊन आम्हाला
प्रशिक्षणाचं करायचं काय?
ते GR मध्ये मुद्द्यांच्या अनुषंगाने तुम्ही ही मागणी करताय, कारण की शेवटी ती कायद्यात्मक दृष्टी सुद्धा, प्रशासकीय दृष्टी सुद्धा ही ज्या वेळेला तुम्ही मागणी करता तर ती टिकली सुद्धा पाहिजे.
नाही, मी नाही.
तर तुम्ही असे कोणत्या मुद्द्यांच्या आधारे ही मागणी करता?
बरं, प्रशिक्षण दिलं, पण मग प्रशिक्षण दिल्यानंतर त्या प्रशिक्षणानंतर त्या प्रशिक्षणाचा उपयोग कसा करायचा, कुठे कोणत्या मार्गाने करायचा, याबद्दल आता प्रशिक्षण संपत आलं आहे, पण तरीसुद्धा अजून एकही अपडेट नाही आहे की या प्रशिक्षणाचा इथे पुढे जाऊन विद्यार्थ्यांना अशा प्रकारचा उपयोग होणार आहे म्हणून, पण तसं काहीच नाही.
ओके.
मग करायचं काय आम्ही?
का पळायला?
बस, बोल बोल. हां, नाही नाही, झालं.
बोला ना, बोला ना.
काय बोलायचं आहे?
एक सेकंड बघा. आणखी तुम्हाला बोलायचं आहे?
अजून कोणाला बोलायचं आहे काय?
आप्पा थांबा, आप्पा कोणा संग आले तुम्ही? कोणा संग आले तुम्ही? मुलीसोबत. या ताई, या तुम्ही पुढे या. हे बघा, तुम्ही एक काका या ठिकाणी आलेले आहेत. काका तुम्ही, ताई तुमचं नाव काय, बाबांचं नाव काय?
माझं नाव सविता अशोक हक्के आहे, बाबाचं नाव अशोक हक्के आहे.
कोण्या जिल्ह्यातून आले ताई तुम्ही?
आम्ही बिलोली तालुक्यातून, नांदेड जिल्ह्यातून आलो.
काका, ज्या वेळेला ताई या प्रशिक्षण योजनेमधून लागली, तुम्हाला असं वाटलं असेल की आपली मुलगी सरकारी नोकरीवरती लागली. आता तुमची सरकारकडून काय अपेक्षा आहे?
कायमस्वरूपी व्हावं.
अच्छा.